किरकोळ बाजारात भाज्या चांगल्याच कडाडल्या असून लसणाची फोडणीही महागली आहे. 160 रुपये किलोनं मिळणारा हिरवा वाटाणा तब्बल 240 रुपये किलो, तर गवार आणि फरसबी देखील 200 रुपयांनी महागली आहे. तर तब्बल लसूण 300 रुपये किलोवर गेलाय. मसाले, कडधान्यांचे दरही आवाक्याबाहेर गेले आहेत. त्यामुळं सर्वसामान्यांचं जगणंच मुश्किल झालं असून गृहिणींच्या किचनचं बजेट अक्षरशः कोलमडलंय. किरकोळ बाजारात उत्तम दर्जाच्या लसणाचे दर तब्बल 300 रुपये किलोवर गेले असून हे दर आणखीन वाढण्याची शक्यता किराणा आणि भाजी विक्रेत्यांनी व्यक्त केली आहे. गेल्या वर्षी दिवाळीपासून लसणाचे दर 150 ते 200 रुपये किलो होते. मात्र लहरी हवामान, मध्येच मुसळधार पाऊस तर अनेक भागात दुष्काळी परिस्थिती याचा फटका लसणालाही बसलाय. लसणाचा सीझन फेब्रुवारी ते मेपर्यंत असतो. त्यामुळे पावसाळ्यात आपोआपच दर वाढतात. अनेक ठिकाणी मुसळधार पावसानं झोडपल्यानं लसणाचे पीक कमी आले. त्यामुळे लसणाची मागणी अधिक आणि पुरवठा कमी असल्याचं चित्र असून लसणाचे दर आता गगनाला भिडले आहेत आणि भाजीचे दर सध्या वाढले आहेत. ग्राहकांना चांगल्या दर्जाचा माल हवा असतो, परंतु काही ग्राहक किमतीवरून हुज्जत घालतात. काही भाज्यांचे दर स्थिर आहेत, परंतु काही भाज्यांचे दर प्रचंड वाढलेत. मागणी अधिक असून बाजारात माल कमी येत आहे, असं ठाणे येथील भाजी विक्रेत्यांनी सांगितलं.